Shree Swami Samarth. घराच्या सुख शांती संपत्तीसाठी तुळशीच्या मंजिरीचे काही उपाय. तुळशीच्या रोपाला विशेष महत्त्व दिले आहे, म्हणूनच प्रत्येक घराच्या अंगणात तुळशीचे रोप हे असतेच. तुळशीची पूजा दररोज सकाळी आणि संध्याकाळी जल अर्पण करून आणि दिवा लावून केली जाते. धनाची देवी लक्ष्मी माता तुळशीमध्ये वास करते. धार्मिक शास्त्रामध्येही तुळशीशिवाय पूजा आणि श्राद्धविधी पूर्ण मानले जात नाहीत. तुळशीच्या रोपाला महत्त्व देण्याबरोबरच तुळशीच्या मंजिरीलाही तितकेच महत्त्व दिले जाते. म्हणूनच तुळशी मंजिरीशी संबंधित काही उपाय केल्यास नक्कीच फायदा होतो. घरामध्ये रोज भांडण होत असेल आणि कलहाचे वातावरण असेल तर एखाद्या शुभ दिवशी तुळशीच्या मंजिरी व गंगाजलात टाकाव्यात आणि दररोज हे सकाळी घरभर पाणी शिंपडवावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल. जर एखाद्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात सतत अडथळे येत असतील तर त्याने तुळशी मंजिरीत दुधात टाकून ती शिवलिंगाला अर्पण करावी. जर आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत असेल तर घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला असलेल्या पवित्र ठिकाणी तुळशी मंजिरी ठेवाव्यात. असे केल्याने तुमच्या घरात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही आणि संपत्तीचे मार्गही खुले राहतील. शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करावी. लक्ष्मी मातेला मंजिरी अर्पण कराव्यात, त्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते, अखंड आशीर्वाद देते. पुराणामध्ये असे म्हटले आहे की भगवान शिव आणि त्यांचा पुत्र गणेश यांना तुळशीची पाने अर्पण करणे निषेध आहे, पण आपण शंकराला मंजिरी नक्कीच अर्पण करू शकतो. तुळशीच्या मंजिरी अर्पण केल्याने कौटुंबिक सुखाचा लाभ मिळेल. तुळशी मंजिरी लाल कपड्यात बांधून पैशाच्या ठिकाणी ठेवाव्यात, यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. मंजिरी लाल कपड्यात बांधण्यापूर्वी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला जरूर अर्पण कराव्यात. गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे आणि त्यांना तुळशी मंजिरी खूप आवडते. म्हणूनच गुरुवारी भगवान विष्णूंच्या चरणी तुळशी मंजिरी अर्पण कराव्यात. असे मानले जाते की हा उपाय केल्याने अडकलेले पैसेसुद्धा परत मिळतात. आंघोळीच्या पाण्यात तुळशीची पाने टाकून आंघोळ करावी. असे केल्याने वास्तुदोष दूर होतात आणि ग्रहदोषापासून देखील मुक्ती मिळते. ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशीच छान नवनवीन माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Shree Swami Samarth.